नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत यांनी कल मराठी सिनेसृष्टीवर अधिराज्य केले आहे. त्यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक सुपरहिट चित्रपट दिले. विशेष म्हणजे त्यांचा चित्रपट आला की लोक आवडीने तो बघायला जात होते. त्यांनी मराठीसह बॉलिवूडमध्येही अनेक दिग्गज कलाकारांसोबत काम केले आहे. दरम्यान त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन अपत्ये आहेत. त्यांच्या मुलाचे नाव अभिनय बेर्डे असून त्यांनी मराठी सिनेसृष्टीत त्यांनी चांगलेच नाव कमावले आहे. पण लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या मुलीला पाहिलात का? तर चला जाणून घेऊया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. विशेष म्हणजे ती नेमकं काय करते याबाबत अनेकांच्या मनात प्रश्न असतो. याच प्रश्नाचं उत्तर आज आपण जाणून घेऊया. लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या मुलीचे नाव हे स्वानंदी असे आहे. विशेष म्हणजे ते देखील एक अभिनेत्री असून तिने इंस्टाग्रामवर हजारो फॉलोअर्स आहेत. भाऊच्या अभिनयानंतर स्वानंदी बेर्डे ही मराठी सिनेसृष्टीत पदार्पण केले. ही एक उत्तम अभिनेत्री म्हणून नावारूपाला आली आहे. विशेष म्हणजे तिचा दोन हजार चोवीस साली मन येड्यागत झालं हा चित्रपट आला होता. याला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे. लक्ष्मीकांत बेर्डे यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवले आहे. आता त्यांची मुलगी देखील वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून अभिनय क्षेत्रात कार्यरत आहे. तर मित्रांनो, स्वानंदी बेर्डे ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांचा कोणता चित्रपट आवडतो ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.